या होत्या वेगवान घडामोडी आणि आता आणखी काही बातम्या. बातमी पुण्यामधनं येते. पुण्यामध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. पुणे महापालिका guruwar peth येथील अवैध अतिक्रमणावर कारवाई करावी या मागणीकरता रास्ता रोको करण्यात आलाय. इकडे मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शनिवार वाड्याकडनं स्वारगेटकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि आंदोलनकर्त्यांनी हा रस्ताच अडवून धरलाय.
तुमच्या आमच्या सारखे शिवरायांचे मावळे ह्या पुण्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आजच्या या मोर्चाची या निमित्तानं. मित्रांनो, या पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सांगितलं की स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मिळवणारच, हा सांगणारा पुणेकर सुद्धा या पुण्याचाच. महात्मा फुलेंच्या रूपानं समतेची लढाई या देशाला ज्यांनी दिली ते महात्मा फुले पुण्याचेच. सावित्री देवींच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाची चळवळ या देशाला जगाला दिली त्या सावित्रीबाई आमच्या पुण्याच्याच. ज्या लहुजी वस्तादांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडून दिले ते आमचे लहुजी वस्ताद आमच्या पुण्याचेच. राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी या राष्ट्राला या देशाला पुढे नेण्याची विचार या पुण्यामध्ये मांडला. आणि आज होत आहे काय? आज तुमच्या माझ्या पुण्यामध्ये नाबालिक मुलांच्या माध्यमातून, 17-18 वर्षाच्या मुलांच्या माध्यमातून ड्रग्सचा व्यापार केला जातो. या देशातल्या, या राज्यातून, या पुण्यामध्ये या जगातल्या परकीय लोक या ठिकाणी येतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोंढवा असेल, सय्यदनगर असेल किंवा पुण्याच्या मध्यभागामध्ये हे परकीय लोक हे संशयास्पद आढळतात, पोलिसांना ते सापडत नाहीत. हे आमची चळवळ आहे. आणि या अशा प्रकारच्या अनधिकृत धार्मिक स्थळांच्या मागे उभं राहून, दर्ग्यांच्या मागे उभं राहून राष्ट्रविरोधी काम करणाऱ्या चळवळींना ठेचून काढण्यासाठीचा आजचा मोर्चा आहे. आणि म्हणून मी पुणेकरांना सांगू इच्छितो, ही लढाई तर सुरू झालेली आहे
मिकी घई आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी. मिकी, पुण्यामध्ये हिंदुत्ववादी संघटनांची निदर्शनं पाहायला मिळतात. गुरुवार पेठेतली अनधिकृत कामं आणि आणखी कोणकोणते मागण्या आहेत त्यांच्या ज्याच्या विरोधात हे आंदोलन होत आहे? मिकी.
की आता या चौकात आपल्या सर्वांना स्वारगेट चौकामध्ये जायचं आहे.
आपण जर बघितलं तर पुण्यातील सगळे हिंदुत्ववादी संघटना एकत्र येत पुण्यातील शिवाजी रस्त्यावर आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे.
स्वारगेट चौक आपण जाम करत नाही तोपर्यंत पुणे महापालिकेच्या गेंड्याच्या कातड्यांना
जर आपण बघितलं तर भाजपचे आमदार योगेश टिळेकर देखील या ठिकाणी आहेत. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि गुरुवार पेठमध्ये जे अतिक्रमण आहेत ते हटवा ही मागणी आहे. योगेश आमदार साहेब, बघतोय मोठ्या संख्येने लोक आहेत, नेमकं मागणी काय आहे? ज्या पद्धतीने अतिक्रमण आहेत गुरुवार पेठमध्ये, नेमके कुठं अतिक्रमण आहे, का हटवा, काय हटवायचंय?
बघा, guruwar peth पुण्याची मध्यभागातली वस्तुस्थिती आहे. या गुरुवार पेठेमध्ये पुणे महापालिकेचं भाजी मंडईचं आरक्षण आहे. या आरक्षणाच्या जागेवरती पूर्वीच्या काळामध्ये छोटा दर्गा काढला होता. या दर्ग्याला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु या दर्ग्याच्या मागे उभं राहून रजाशा हॉल निर्माण केला आणि त्या माध्यमातून पुणे महापालिकेच्या जागेवरती अतिक्रमण केलं गेलं. अनेक रस्त्यांवरती अतिक्रमण आहे. माझी विनंती आहे की वर्षानुवर्ष समाजातल्या अनेक संघटनांनी सांगितलं गेलं की अतिक्रमण काढावं. दुर्दैवानं पुणे महापालिकेने दुर्लक्ष केलं आणि हे अतिक्रमण काढलं नाही. आज माझी विनंती आहे की 15 दिवसामध्ये हे अतिक्रमण काढावं, अन्यथा हे पुण्यातलं सुरू झालेलं आंदोलन पुण्याच्या प्रत्येक टोकामध्ये होईल, हा इशारा पुणे महापालिकेला.
आज आपण बघतोय मोठ्या संख्येने लोक आहेत. कुठे कुठे आणखीन कुठे अतिक्रमण आहे? तुम्ही 4 ठिकाणं सांगताय, हे 4 ठिकाणावर काय आहे सध्या?
आताच गुरुवार पेठेतल्या 4 ठिकाणी एक भाजी मंडईचं आरक्षण आहे.
काय आहे तिथं सध्या, काय आहे तिथं?
तिथे रजाशा हॉल नावाचा एक हॉल काढलेला आहे आणि त्या दर्ग्याच्या बद्दलचं आमचं कोणाचं दुमत नाही आहे, परंतु दर्ग्याच्या मागे राहून शासकीय लोकांची जागा हडपण्याचं काम या ठिकाणी होतं, याला आमचा विरोध आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलन केलं.
आपण बघतोय खरं तर पुण्यातील हा मुख्य रस्ता आहे आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलेले आहे ते हटवा.
ठीक आहे,
जसं योगेश टिळेकर सांगतायत की तिथं वेगवेगळे समाज मंदिर आहेत, वेगवेगळ्या गोष्टी, दर्गा आहेत, ते हटवा अशी मागणी महानगरपालिकेकडे करतायत. आपण बघतोय हे सगळे कार्यकर्ते हिंदू समाजाचे एकत्र जमलेले आहेत. पोलीस त्यांना हटवण्याचा प्रयत्न करतायत. पुणे शहरातील हा मध्यवर्ती भागातला हा मुख्य रस्ता आहे. खरं तर यांनी सुरुवातीला पोलिसांना या संदर्भातली माहिती दिली होती की आम्ही आंदोलन करणार आहात. महानगरपालिकेला देखील पत्र दिलेलं आहे की इथून अतिक्रमण हटवा, अन्यथा अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि तो इशारा त्यांनी दिलाय आणि त्या पद्धतीने इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्यांची हीच मागणी आहे की आंदोलन हे मुख्य जो रस्ता आहे, जो अतिक्रमण आहे तो हटवा. आपण बघायचा प्रयत्न करूयात. दादा एक थोडस आमदार योगेश टिळेकर त्यांच्याशी बोलतायत. सर, काय म्हणणं, काय त्यांचं म्हणणं काय आहे?
दगडकर साहेब, तुम्ही महापालिकेचे वार्ड ऑफिसचे सहाय्यक आयुक्त आहात, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये हे येतं का? मला तुम्ही सांगा. मी महापालिका ऐका,
माणूस होता तो
तुम्हाला हटवायचा प्रयत्न होतोय, तुम्ही काय करणार आहात?
मी महापालिकेचा सर्व सभासद राहिलेलो आहे, मी विधान परिषदचा आहे. तुमच्या अखत्यारीमध्ये हे येतं का? बांधकामचे लोक कुठे आहेत? बांधकामचे अधीक्षक कुठे आहेत? अभियंता कुठे आहे? उपअभियंता कुठे आहेत? तुमच्या अंडर आहे का सांगा बरं साहेब.
तुम्ही महानगरपालिकेला कळवलं होतं का तुम्ही असाल?
कळवलं होतं ना, स्वतः मी बोललो, मी स्वतः बोललो.
मग का त्यांनी हरकत, तुम्ही आमदार आहात तरी त्यांनी दखल घेतली नाही.
एक एक वर्ष झालं, एक वर्ष झालं, 20 वर्षांपासून, अनेक वर्षांपासून आम्ही या प्रशासनाला पत्र दिलेले आहेत, अनेक वर्षांपासून यांचा फॉलोअप केलेला आहे, परंतु यांना माहिती असून सुद्धा परवा दिवशी यांना भेटून सुद्धा आज ही अवस्था आहे.
मिकीजी, दगडखैर साहेबांच्या कार्यक्षेत्र हे नाही, ते वार्ड ऑफिसचे सहाय्यक आयुक्त आहेत.
आयुक्तांनी येणं अपेक्षित आहे. जर अतिक्रमण आहेत आणि आमदार आंदोलन करतायत, हिंदुत्ववादी संघटना एवढ्या मोठ्या संख्येने,
म्हणजे विचार करा, जर एक विधान परिषदेचा आमदार याच महापालिकेत सभासद राहिलेला असताना सुद्धा जर प्रशासन असं वागत असेल तर यांच्या मागणीकडे कसं दुर्लक्ष करते तुम्ही बघा.
पण आमदार साहेब सत्ता तुमचीच आहे, अतिक्रमण तुम्हाला हटवणं.
सत्ता जरी आमची असेल, राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदय कायद्याचं राज्य चालवत आहेत. आमची आंदोलनांना हेच मागणी आहे, कायद्याचा वापर करा आणि अतिक्रमण काढा. कायद्याचा वापर कोण करणार आहे? महापालिका करणार आहे. मग महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कायद्याचा वापर करावा, त्यांनी ते कारवाई करावी.
मला तुम्हाला विचारायचं आहे, मुख्य रस्ता आहे शहरातला, किती वेळ लागेल अजून हटवायला यांना? काय प्रयत्न करताय तुम्ही सर? आमदार साहेब, हा मुख्य रस्ता आहे, अख्खे पुणेकर इथं थांबलेत, तुम्ही वारंवार पत्र दिलेलं आहे तरी देखील. आमदार साहेब, आता पुढे भूमिका काय आहे तुमची?
आता आम्ही स्वारगेट चौकामध्ये जाणार आहोत. स्वारगेट चौक बंद करणार, कारण जर यांना सांगून मी स्वतः बोललेलो तिथे, त्यांच्या अधीक्षक ठीक आहे मुंबईला होते, व्हीसीला होते, परंतु ते जबाबदार अधिकारी ज्यांच्या हातामध्ये ते आहेत ते काय येऊ शकत नाहीत.
म्हणजे तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम राहणार आहात, रस्ता अडून धरणार.
बोलवून त्यांना मग तिथे या स्वारगेटला.
जर आपण परिस्थिती बघितली, पुण्याचा हा मुख्य रस्ता आहे. खरं तर मागील एक तासापासून पुणे शहराचा हा मुख्य रस्ता अडून धरलेला आहे आणि आपण बघतोय अशा पद्धतीने रस्त्यावर हे हिंदुत्ववादी संघटनेतील सगळे कार्यकर्ते उतरलेत आणि आक्रमक भूमिका घेतात.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच मिकी. आणि आता बघूया आपण हे आंदोलन आता जसं त्यांनी सांगितलं की आता पुढचा रस्ता ते रोखून धरायला चाललेले आहेत. आंदोलनाचे ताजे अपडेट्स मिकी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहिती.